मार्केटमध्ये गेलो आणि अशी छान मस्त कवळी लुसलुशीत हिरवीगार तोंडली जर दिसली तर आपण ती घेतल्याशिवाय पुढे जात नाही, कारण तोंडलीचे आपल्याला विविध प्रकार करता येतात. भरली तोंडली, तोंडलीचा भात किंवा तोंडलीच्या काचऱ्या, तेल तोंडली. पण आज आपण ही अशी मस्त चमचमीत ठेचलेल्या नाकाची तोंडली करणार आहोत. तुम्ही कधी यापूर्वी ठेचलेल्या नाकाची तोंडली खाल्ली आहे का हो? ही जर एकदा भाजी केली ना तर अजिबात तुम्हाला वरण किंवा बाकी इतर काहीही करण्याची गरज लागणार नाही, इतकी छान चमचमीत तयार होते. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी ही मस्त अशी कोवळी लुसलुशीत तोंडली घेतलेली आहे. तोंडली बऱ्यापैकी सर्व सीझनमध्ये आपल्याला उपलब्ध होतात, त्यामुळे ही भाजी कधीही करण्यासाठी योग्यच आहे. आता ही अशी मस्त कोवळी लुसलुशीत हिरवीगार तोंडली घ्यायची आणि शक्यतोवर जाडसर घेऊ नये, कारण ती तोंडली लालसर असण्याची शक्यता असते. आता एखाद्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये चमचाभर मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर तोंडलीचं मागचं आणि पुढचं देठ काढायचं. त्यामुळे काय होतं तर तोंडलीचा सगळा चीक असा बाहेर येतो आणि मग या मिठाच्या पाण्यामध्ये सगळी तोंडली अशी मागचं पुढचं देठ कापून मग घालून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं तर सगळा देठ जो चीक असतो तो सगळा या पाण्यामध्ये उतरतो आणि असं केल्यामुळे सगळी तोंडली व्यवस्थित आपल्याला स्वच्छ अशी धुता येतात. तोंडलीच्या वरच्या भागामध्ये सुद्धा बऱ्यापैकी चीक लागलेला असतो, कधी कधी तोंडली चिकट असतात, त्यामुळे ही अशी चोळून धुवायची आणि मिठामध्ये घातल्यामुळे सगळा चीक निघून जातो, अजिबात तोंडलीला चीक शिल्लक राहत नाही आणि व्यवस्थित स्वच्छ अशी आपली तोंडली होतात. त्यानंतर एखाद्या सुती कापडावर ही सगळी तोंडली अशी काढून घ्यायची आणि मग हे असं त्याच्यावरचं जास्तीचं पाणी सगळं पुसून काढायचं आहे. अशी मिठाच्या पाण्यामध्ये धुवून जर आपण ही तोंडली स्वच्छ केली ना तर अगदी त्याचा सगळा चीकही निघून जातो, तोंडलीही स्वच्छ होतात आणि तोंडल्यांची तुरट चव सुद्धा कमी होते. आता आपल्याला या तोंडल्यांची नाकं ठेचायची आहेत, त्याकरता इथे मी हा असा दगडी बत्ता घेतलेला आहे आणि तोंडल्याच्या या एका बाजूला थोडंसं असं ठेचल्यासारखं करायचं. यालाच तोंडल्याचं नाक ठेचणे असं म्हणतात, म्हणूनच या भाजीला ठेचलेल्या नाकाची तोंडली असं सुद्धा म्हणतात. हे असं तोंडलं त्यामुळे फुटल्यासारखं होतं आणि आतपर्यंत ना जे आपण मसाला वगैरे करतो की नाही त्याची चव आतपर्यंत तोंडल्यामध्ये उतरते आणि ही भाजी खायला खूप छान लागते. या पद्धतीने सगळी तोंडली करून घेतली की मग आपण इथे एक मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी साधारण अर्धी वाटी इतकं सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे बघा. आणि आता हा आपल्याला मस्त असा मंद आचेवरती खरपूस असा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साधारण असा तांबूस रंगाचा झाला की मग आपल्याला हे खोबरं असं काढून घ्यायचं आहे. जर ओल्या सुक्या खोबऱ्याऐवजी ओलं खोबरं वापरलं ना तरीही चालेल. आता हे खोबरं एका ताटामध्ये असं काढून ठेवायचं.
त्यानंतर त्याच पॅनमध्ये साधारण एक टेबलस्पून इतकं धने, एक चमचा म्हणजे एक टीस्पून इतके जिरे, एक टीस्पून इतके पांढरे तीळ घालून घ्यायचे आणि हे तिन्ही जिन्नस आहेत ना हलकेसे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. धणे, जिरे, तीळ याच्याने या भाजीला अप्रतिम चव येते. आजची ही भाजी मी जरा सुद्धा कांदा लसूण न वापरता करणार आहे, त्यामुळे ही भाजी जर तुम्हाला नैवेद्यासाठी करायची असेल आणि काहीतरी चमचमीत हवं असेल तरी सुद्धा उपयोगाची आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि हे धणे, जिरे, तीळ हे सुद्धा काढून घ्यायचे आहे. इथे मी थोडेसे भाजलेले दाणे सुद्धा घेतलेले आहेत. साधारण बघा एक मूठभर दाणे होतील इतके दाणे मी इथे घेतलेले आहेत आणि हे मस्त असे खमंग भाजून त्याची सालं काढून मग घेतलेली आहे आणि थोडीशी देठासहित कोथिंबीर. जर तुम्हाला आलं आणि लसूण वापरायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंसं आलं आणि लसूण वापरू शकता. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट घालून घ्यायचा आहे. तुम्हाला थोडी झणझणीत भाजी आवडत असेल तर जास्तीचं तिखट घालू शकता. पाव चमचा इतकं हळद घालून घेतलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस म्हणजे एक चमचा ब्राह्मणी गोडा मसाला यामध्ये घालायचा आहे. जर गोडा मसाला नसेल तर मात्र गरम मसाला घातला तरीही चालेल. त्यानंतर मूठभर अशी देठासहित कोथिंबीर घालायची आणि पाणी न घालताच आपल्याला हे असं चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपण ही भाजी कुकरमध्ये करणार आहोत. त्याकरता मी इथे हा तीन लिटरचा कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये एक चमचा इतकं तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की मग पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की मग अगदी थोडेसे जिरे घालायचे. जिरे सुद्धा फुलल्यासारखे झाले की मग यामध्ये आपल्याला पाव चमचा इतकं हिंग घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण वाटणात हळद घातलेली आहे, पण फोडणीमध्ये अगदी दोन चिमूट इतकी हळद घातली आणि मग जी आपण ठेचलेल्या नाकाची तोंडली आहेत की नाही ती यामध्ये सगळी घालून घ्यायची आहे. आणि मग हळद, हिंग आणि या जिरे मोहरीच्या फोडणीमध्ये ही तोंडली चांगली अशी मिनिट दोन मिनिट परतून घ्यायची आहे. अशी ही परतल्यामुळे काय होतं, तोंडल्यांचा मस्त असा हिरवागार रंग तसाच टिकून राहतो आणि जी भाजी तयार होते ना ती अगदी मस्त अशी खमंग तयार होते. कारण ही तोंडली आपण मस्त अशी त्या फोडणीमध्ये परतून परतून घेत आहोत. बऱ्यापैकी तोंडली ना इथेच शिजायला हवी. तोंडली ही अगदी कोवळी आहेत त्यामुळे जास्तीचा वेळ लागत नाही, पण मिनिट दोन मिनिट हे असं चांगलं मी परतून घेतलं म्हणजे यावर हलकेसे असे डाग येतात. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि पुन्हा आपल्याला दोन ते तीन मिनिटाची वाफ घ्यायची आहे. मध्ये मध्ये झाकण काढून जर तुम्ही हे असं हलवून घेतलीत ना तोंडली तरीही चालेल, म्हणजे सगळ्या बाजूने एकसारखी ही तोंडली शिजली जाते. आता दोन तीन मिनिटांनंतर हे मी पुन्हा असं चांगलं हलवून घेते. बऱ्यापैकी या तोंडलीवर हलकेसे असे डाग आलेले आहेत आणि तोंडली शिजलेली आहे. साधारण पन्नास टक्के तोंडली आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. बघा तोंडल्यावर हलकेसे डाग आलेले आहेत पण त्याचा रंग अगदी मस्त असा हिरवागार राहिला आहे. जरी तोंडली शिजली ना तरी सुद्धा त्याचा छान असा हिरवागार रंग तसाच टिकून राहतो. आता आपण भाजीची या फोडणीची तयारी करूया. त्याकरता इथे मी पुन्हा दोन टेबलस्पून इतकं तेल गरम करायला ठेवलं. त्यामध्ये जे आपण तयार करून घेतलेले जे वाटण आहे ना ते घालून घ्यायचे. आता आपल्याला फोडणीमध्ये काहीही घालायचं नाही, कारण आधी आपण फोडणी केलेली होती. त्यानंतर आता बघा हे जे तयार करून घेतलेलं कोरडं वाटण होतं ते घालून घ्यायचं आहे. गॅस अगदीच लहान ठेवायचा आहे. या वाटणामध्येच आपण सगळे मसाले वगैरे घातलेले आहेत. फक्त आपण इथे मीठ घालायचं बाकी ठेवलेलं आहे, बाकी सगळं या वाटणामध्येच घालून घेतलेलं आहे. हे चांगलं असं तेलावर परतून घेतलं की मग लगेच यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा आहे. मी साधारण लिंबा इतकी चिंच भिजायला घातली होती आणि त्याचा असा हा कोळ म्हणजे चिंचेचा अर्क सगळा असा की चिंच अशी चोळून चोळून घ्यायची आहे की जेणेकरून सगळा चिंचेचा अर्क या पाण्यामध्ये उतरतो आणि हे पाणी आपल्याला या भाजीसाठी वापरायचं आहे. थोडीशी आंबट, तिखट, गोड अशी या भाजीची चव लागते. थोडं तरी चिंचेचा कोळ तुम्ही नक्की घालून पहा. आता हे एकदा चांगलं असं मिसळून घेतलं. आपण यामध्ये थोडासा ना गूळ घालूयात. जर तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातला तरीही चालेल, पण मी तुम्हाला सजेस्ट करेन थोडासा तरी गूळ घाला, कारण आपण चिंचेचा कोळ वापरलाय ना त्या ठिकाणी थोडं तरी गूळ वापरावं. गूळ घातल्याने ही भाजी अगदी छान होते. पण जर तुम्ही कांदा लसूण वापरणार असाल तर मात्र चिंच आणि गूळ स्किप केलं आणि छान झणझणीत चमचमीत भाजी केली ना तरीही चालेल. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं. पण मी आज जरा थोडीशी ब्राह्मी पद्धतीची आंबट तिखट अशी भाजी तयार करत आहे, त्यामुळे थोडंसं चवीला चिंच गूळ घातलेलं आहे. आता हे एकदा चांगलं असं मिसळून घेतलं आणि मग त्यानंतर आपण यामध्ये जी आपण तोंडली परतून घेतलेली आहेत ना ती सगळी यामध्ये घालून घ्यायची आहे. आता या मसाल्यांमध्ये सगळी ही तोंडली चांगली अशी परतून घ्यायची की जेणेकरून सगळ्या बाजूने या तोंडल्यांना व्यवस्थित मसाला लागला गेला पाहिजे. ही अशी परतून घेतली की मग तोंडल्याच्या आतपर्यंत सगळा मसाला लागतो आणि भाजी चवीला छान होते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं. साधारण दीड वाटी इतकं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे किंवा तुम्हाला भाजी कितपत सैलसर किंवा घट्टसर हवी आहे त्या अंदाजाने पाणी घातलं तरीही चालेल. आता हे आपण झाकण लावूया आणि मध्यम आचेवर फक्त कुकरची एकच शिट्टी आपल्याला करून घ्यायची आहे. अवघ्या एका शिट्टीमध्येच ही तोंडली अगदी चांगली शिजतात. बघा एका शिट्टीमध्येच आपली तोंडली मस्त अशी शिजली आहे. बघा काय मस्त असा तवंग आलेला आहे, कारण आपण तीळ, शेंगदाणे, खोबरं हे सगळं घातलं असल्यामुळे भाजीला मस्त चवही येते, एक दाटसरपणा येतो आणि अगदी वाटत सुद्धा नाही की ही भाजी आपण कांदा लसूण विरहित केलेली आहे. म्हणजे जरी कधी नैवेद्याच्या ताटात किंवा काही आपल्या घरामध्ये शुभ कार्य असेल अशा वेळी तुम्ही ही अशी मस्त ठेचलेल्या नाकाची तोंडली बनवून तयार करू शकता. बघता क्षणी खावीशी वाटतीये अशी ही आपली भाजी बनवून तयार झाली आहे. जर तुम्हाला कधी डब्याला द्यायची असेल तर आदल्या दिवशी जर तुम्ही मसाला तयार करून ठेवला की दुसऱ्या दिवशी सकाळी झटकेपट म्हणजे अगदी पाच ते दहा मिनिटांमध्येच ही भाजी बनवून तयार होते. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली? तुम्ही यापूर्वी कधी ही ठेचलेल्या नाकाची तोंडली खाल्ली आहेत का? खाल्ली असेल तर मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.